कसं काय म्हणले, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या न्यू व्लॉगमध्ये, Marathi Vlogger BK चॅनलवर. तर आता आपण चाललेलो, किरण शेठचा वाढदिवस आहे, त्यामुळं बड्डे साजरा करण्यासाठी आपण सेलिब्रेशन सामान आणायसाठी चाललेलो आहे. करण भाऊ आणि मी चाललेलो आहे, बघू शकता तुम्ही. तर आता जाणार आपण, घेऊ केक बिक घेऊ मस्तपैकी, दणक्यात साजरा करू, दणक्यात त्याच्या आयला त्याच्या तुर्रा करून टाकू. तर कंटिन्यू करा पुढं. मित्रांनो, आपण बघू शकतो इथं आलेलं आहे, कसं खतरनाक असं लिहिलेलं आहे, शितार मित्रा राजा भरपूर असं लिहिलेलं दिसतंय. केक बघू शकता आपला.
बटर दाखव.
बटर नाही, ब्लॅक फॉरेस्ट.
ब्लॅक आहे का? बटर कुठलं?
नाही, बटर नाहीच.
मग ब्लॅक फॉरेस्टच घेऊ ना, द्या ब्लॅक फॉरेस्टच मग. फायनली घेतलेलं, बघू शकता आपलं सामान. हो हो, टाका बंधू. पाठवले का? तर फायनली मित्रांनो, आपण बघू शकता केक मस्तपैकी केक घेतलेला आहे. तर आमच्या गाड्या आपण अशा तरी ठरलेल्या आहे. हे बघू शकता आपल्या इथला रोड खतरनाक असा वळण आहे. इथं भूत आहे, लोक म्हणतात इथं भूत आहे, इथं नाही पुढे भूत आहे. आमुष्यामध्ये बाहेर निघलं 12, रात्रीचे 12 वाजता आपल्यासोबत सायकल चाललं ना तर रात्री आपल्यासोबत येतात.
आपण ती पण प्लेस व्हिजिट करणार आहे लवकरच.
तर आता केक बिक घेतलेला आहे.
आपल्याला पळायचं बी काय ना सध्या.
वळायचं म्हणजे हो हातभर फाटायला बघू शकता असा. मित्रांनो, आयफोन घ्यायला लागतोय अजून एक, तर घेऊ लवकरच काढू जानेवारी महिन्यात.
आता डायरेक्ट 16च घेऊ.
हा, 16 16च काढू डायरेक्ट, आता नवीन हातात काढू. बास की आता किती दिवस बोरिंग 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 वापरायचं. 15 पडला, आता 16 डायरेक्ट चुरत करायचं.
पैसा ठीक आहे.
पैसा बोलताय भाई, पैसा सी.
पैसा ठीक आहे, पण वापरायला नाही.
हाँ, पैसे के आगे सब कुछ झुकता है.
नाही नाही, गवतागत पैसा आहे, फक्त घरची देत नाही.
बघायला पण देत नाही ना.
बघायला पण देत नाही.
पण लय पैसा आहे आपल्याकडे लय. बघू शकता केकला कसा होता पैसा, गोलीगत पैसा वाया घालायला गोलीगत. आता गोलीगत आपण एक करूया, बर्थडे सेलिब्रेशन करूया. स्प्रे बी आणले. मग आता कसं काय होतंय नियोजन, तर कंटिन्यू करा. तुम्हाला अजून आपण हसवायचे कामं करू. आपण लवकरच वेब सिरीजचं पण प्लॅनिंग केलेलं आहे, लवकरच ती पण रिव्ह्यू करू. आणि कॉमेडी व्हिडिओ, मिनी ब्लॉग चालू केलेले आहेत, तर त्याला सुद्धा भरभरून प्रतिसाद द्या तुम्ही, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तर कंटिन्यू करा अजून पुढं ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, या ठिकाणी सगळे जमलेले आहेत, बघू शकता आपण मस्तपैकी केक बिक आणलेला आहे. चिकन खांड अगं पळून गेलं, पळून गेलं, पळून गेलं. अरे हे काय लपतंय एवढं हे?
घ्या हे हातीचा बड्डे, चला आपलं बायाचा बड्डे.
किरण किरणचा बड्डे.
म्हणता हातीचा बड्डे.
बड्डे बॉय कुठे? अरे बड्डे बॉय कुठे चाललाय? बड्डे बॉय बघू शकता.
ए आवा थांब, चल आवा ये पुढे. ए करण तिकडे थांब, तिकडे काय माग काय पुढे थांब, माग थांबा. ए माग थांब तुझ्या. अरे माग थांब किशी बे.
आई जो हे तर थांबू का माहिती अंगावर येईन.
ती सरळ पेटव की.
2 मिनिटं.
आपू बर्थडे टू you. विजलं भाऊ, विजलं.
ए, थांबा थांबा, पेटलं नाही.
बर्थडे नाही झाला.
Retake retake.
गाडी पिटी पेट नाही भावाला.
अबे.
आता नाही ना पेटलं.
Happy birthday to you.
Birthday to you. Chutney टाक, चटणी टाक त्याच्या.
ए, माझे नको, माझे नको, माझे नको.
हा, निघतं लगेच, नाही काय.
ए, ए, ए. अरे ह्याला ह्याला कुठे नाही हो.
नाही काय विषय बाहेर लागतो.
घे बाबा, काय घ्यायचं की पण तसं बसा, मागून घ्या.
आई घाल, संपले की ह्याच्यातलं.
पुढचं बोलला बोल नका रे. एक तर व्हिडिओ मध्ये विषय होणार होता माझा.
ए, बाहेर लाग, चारा लागा.
त्याला चारा दे.
पण तेच नाही.
मला ते वरची नको भाऊ, क्रीम नको.
मी घेतो, मी घेतो.
हा, घे क्रीम.
संपा घे आता.
हा, राहू दे भाऊ, खा बाबा, एवढं काही नाही.
एवढं एवढं काय टाकतोय अभ्या?